दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय भूषण गवई यांचा अवमान करणाऱ्या राकेश किशोर यांच्या विरुद्ध राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांची वकिलकी सनद रद्द करण्यात यावी याकरिता पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती भारत सरकार राष्ट्रपती भवन नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर प्रकाशदादा कांबळे उत्तमभैया खंदारे ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड अशोक कांबळे प्रवीण कनकुटे लक्ष्मण शिंदे सुनील जाधव साहेबराव सोनवणे उत्तम कापुरे ॲडव्होकेट धम्मा जोंधळे गौतम काळे संजय शिंदे मिलिंद सोनकांबळे नागेश येंगडे वीरेश कसबे शिवाजी वेडे मोहन लोखंडे बोधाचार्य त्र्यंबक कांबळे देवरावदादा खंदारे अनिल आहिरे धारबा गायकवाड गौतम कांबळे महानंद गायकवाड विनोद कुमार मुथा रमेश बरकुंडे किशन ढगे कुंदन ठाकूर रौफ कुरेशी चक्रवर्ती वाघमारे सचिन वावळे शेख इलियास आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश यांच्यासमोर एका मनुवादी व्यक्तीने, एका सनातन विचाराच्या व्यक्तीने सरन्यायाधीशांकडे जो बूट फेकण्याचा जो घाणेरडा प्रकार केला त्याबद्दल सर्वप्रथम मी त्या हरामखोराचा जाहीर निषेध करतो. आणि तो हरामखोर व्यक्ती मीडियासमोर येऊन सांगत आहे की मला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप झालेला नाही आणि मी कुठली नशापाणी करून कुठल्या गोळ्या घेऊन ते कृत्य केलेलं नाही. तर मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, त्यानं कुठल्याही नशापाणी न करता हे केलंय म्हणजे हे सगळं षडयंत्र आहे, हे सगळं प्री प्लॅन आहे. म्हणून त्यानं हे सगळी घटना सर्वोच्च न्याय न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर जर कोणी असं करत असेल तर तुमचं आमचं काय खरं आहे? या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे असं आपण म्हणत असतो, पण कालच्या घटनेवरून असं सिद्ध झालंय की या देशामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही. या घटनेवर राज्यकर्त्यांकडून कुठलंही स्टेटमेंट देण्यात आलेलं नाही. ही घटना घडून चोवीस तास होऊन गेले तरी सुद्धा या घटनेवर देशाचे गृहमंत्री असतील, देशाचे प्रधानमंत्री असतील, यांनी एक ब्रश सुद्धा काढलेला नाही.
काल झालेल्या सर्वोच्च न्याय मंदिरामध्ये जो घाणेरडा प्रकार या ठिकाणी झालेला आहे तो घाणेरडा प्रकार आपल्या भारताचे संविधानावर एक घाला आहे आणि त्याचा जो हरामखोराने ज्या ज्या वकिलाने जे कृत्य केलेलं आहे त्याचा तर जितका निषेध करायचं तितकं कमी आहे. परंतु या पाठीमागचं इंटेन्शन काय आहे मला या ठिकाणी असं वाटते, या ठिकाणी आमच्या सरन्यायाधीशांची सरन्यायाधीशांची जी आई आहे त्यांना निमंत्रण आर एस एसच्या निमंत्रण त्या ठिकाणी आलं होतं आणि तो निमंत्रण या ठिकाणी माझ्या आईसाहेबांनी त्या ठिकाणी तो नाकारलेला आहे, कारण की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही आंबेडकरवादी घराण्याचे आहे, आम्ही त्या आर एस एसच्या कार्यक्रमामध्ये जात नाही आणि म्हणून त्याचं इंटेन्शन म्हणून मला असं वाटते की संबंधित हा प्रकार घडलेला आहे.
देशातील सर्वोच्च न्यायव्यवस्थेतील न्यायमंदिर सर्वोच्च न्यायालयात सन्माननीय न्यायाधीश जे या न्यायव्यवस्थेतील प्रथम व्यक्ती आहेत, अशा व्यक्तीवर, न्यायाधीशावर, न्यायमूर्तीवर सनातनी विचाराचा पगडा असलेला एक वकील त्यांच्या भर कोर्टामध्ये जर बूट उजारत असेल तर हा भारत न्यायव्यवस्थेच्या अखत्यारीत येतो का, हा सर्वात पहिला प्रश्न आहे. त्याची नंतर बाईट घेण्यात आली तर तो जो वकील आहे तो सनातनी आहे, आर एस एसचा आहे, त्याचं नाव राकेश किशोर आहे. त्याची बाईट घेतल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की ज्या लोकांनी हजारो वर्ष आम्हाला मुजरे केले आम्ही त्यांना माय लॉर्ड म्हणावं का? त्यामुळे मी हे कृत्य केलं. मला त्याला सांगायचं आहे, तुलाच नाही तर तुला येणाऱ्या तुझ्या या शंभर पिढ्याला सुद्धा त्याचा जर न्याय मंदिरात आमचा दलिताचा सुद्धा बहुजनांचा सुद्धा जर न्यायदेवता असेल, न्यायमूर्ती असेल, तुला माय लॉर्ड म्हणावंच लागेल. यातूनच त्याची मानसिकता आणि अधिकही आपल्या देशातील ही सनातनी व्यवस्था गेलेली नाही, कारण की सर्वोच्च न्यायालयाचं जे सर्वोच्च पद आहे ते गवई साहेबाकडे आहे आणि त्यांना असं जर होत असेल तर आपल्यासारख्या सामान्य लोकांची काय व्यथा. या पूर्वी देखील ग्वाल्हेरमध्ये ज्या न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा होता तेथे सुद्धा सनातनी वकिलांनी तिथे विरोध केला, तिथं दंगल घडवून आणली. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवला, तिथं देखील सनातनी आर एस एसच्या वकिलांनी तिथं विरोध केला. मला यातून एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे कुणीही कुठल्याही दडपशाहीला जुना जुमानणार नाही. हे संविधान अजरामर आहे आणि ते दिशेला देशाला दिशा देत राहील एवढं या ठिकाणी सांगतो आणि त्या घटनेचा तीव्र निषेध करतो.
काल जी घटना सर्वोच्च न्यायालयामध्ये घडली त्या घटनेचा सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध करतो. ही घटना जाणून बुजून ही आर एस एसच्या मंडळींनी हे कट कारस्थान रचून हा केलेला गेम आहे. बांधवांनो, ज्या ज्या वेळेस दलितांचा एखादा माणूस मोठा होतो त्या त्यावेळेस ही जी जातीवादी मंडळी आहे यांच्या पोटात दुखत असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर जोही माणूस चालतो, जे समोर जातो, जो पुढ त्या त्याला व्यत्यय आणण्याचं काम त्या देशामध्ये ही आर एस एस मंडळी करत असते. आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली. त्या दीक्षाभूमीच्या धर्तीवर या गवई साहेबांच्या आईला निमंत्रित केलं होतं, परंतु त्यांनी या कार्यक्रमाला जाण्याचं टाळलं, त्या कार्यक्रमाला गेले नाही, म्हणून यांच्या पोटसूट उठलं का काय, यांच्या पोटात दुखायला लागलं, म्हणून एक एकाहत्तर वर्षाचा म्हातारा वकील जर असं कृत्य करत असेल तर यांच्या जे तरुण आहेत त्यांच्या मनामध्ये काय असेल? बांधवांनो, आपण कुठेही बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल ज्या घटना घडल्या तर त्याला एक स्वरूप दिलं जातं की ते वेडा होता, त्यानं नशेच्या भरात केलं, अशा पद्धतीनं त्याला संबोधलं जातं एखादी घटना घडल्याच्या नंतर. परंतु हा हरामखोर स्टेटमेंट देत आहे की मी कुठलीही नशाबाजी न करता हे कृत्य केलेलं आहे, माझं कोण काय करतं असं बोलण्याचा तो प्रयत्न करत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्या देशाला सर्वात उत्कृष्ट संविधान आहे. त्या संविधानाच्या माध्यमातूनच त्याला शिक्षा होणं गरजेचे आहे. म्हणून ह्या हरामखोराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या उद्देशानं प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये जाहीर निषेध त्याचा नोंदवावा, त्याचे पुतळे जाळावेत, ही या ठिकाणी मी विनंती करेल.
न्यायालयामध्ये गवई गवई साहेबांवर जे काही हल्ला झाला त्याबद्दल मी सर्वप्रथम निषेध करतो. या देशामध्ये आजपर्यंत बावन्न सरन्यायाधीश झालेले आहेत, त्यापैकी पन्नास न्यायाधीश हे ब्राह्मण आहेत आणि दोन न्यायाधीश हे आपले एस सीचे. त्याच्यामधले दुसरे न्यायाधीश गवई साहेब आपले बुद्धिस्ट असताना त्यांची सुरुवातीपासून इथल्या मनुवादी व्यवस्थेने हल्ला केलेले. मित्रांनो, मनुस्मृती जिवंत आहे ह्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे. इथले आर एस एसचे लोक ज्या उच्च पदावर गेल्याच्या नंतर आपल्या लोकांना कशी वागणूक देतात. इथल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये गवई साहेब आल्याच्या नंतर त्यांचा सन्मान केला नाही, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे गवई साहेबांवर हे जाणून बुजून आर एस एसचे लोक असं मानसिक टेन्शनवर हल्ला करत आहेत. या हरामखोरांनी जे गवई साहेबावर जे चप्पल फेकून जे हल्ला केलाय त्याचा मी जाहीर निषेध करतो.
सर्वोच्च न्यायालय के हमारे न्यायाधीश गवई साहब के ऊपर एक gold medallist advocate Kishore Rajesh Kishore ने जो हमला किया, जूता फेंक कर मारने की कोशिश की, ये किस बात को दर्शाता है? साथियों, आज भी देश को आज़ाद हुए पचहत्तर वर्ष हो गए, आज भी अगर ऐसी स्थिति हमारे देश में है, हमारा एक बौद्ध समाज का व्यक्ति किसी सर्वोच्च पद पर जाता है तो वो भी इनके दिल में छुपता है. और ये कहाँ की बात करते हैं? ये सबका साथ सबका विकास, कैसा विकास कैसा साथ, जब हमारा एक आदमी आपको सुई के कांटे की तरह चुभ रहा है। तो ये तो बात ऐसी हुई कि मुंह में राम और बगल में छुरी। ये बात अभी नहीं चलेगी। देश की जनता जान चुकी है, आपका असली चेहरा अभी अभी सामने आ रहा है। आगे आगे देखो, अगर आप इसी तरह से हरकतें करते रहोगे तो वो दिन दूर नहीं, आप सत्ता से बाहर फेंक दिए जाओगे। कोई इस देश में अमृत पीकर आया नहीं, सत्ता आती है जाती है, लेकिन सत्ता की मस्ती जो ये आर एस एस के लोगों में भरी है और ये भाजपा के लोगों में भरी है, वो बहुत ही निंदनीय है, बहुत खराब है। अगर ऐसी स्थिति रही तो आने वाले दिनों में हम सबका एस सी ओ बी सी का भविष्य साथियों अंधेरे में है। इसलिए आपको जागना पड़ेगा, हर बात को सतर्क रहना पड़ेगा। मुझे बहुत ताज्जुब हो रहा, मैं एक एक बार सोचकर हैरान हो जाता हूं कि इस देश में चल क्या रहा है। इतना बड़ा, आप बाहर देश में जाते हो तो कहते हो कि हम बुद्ध के देश से आए हो, और यह बुद्ध के देश में जो बौद्ध समाज का जो व्यक्ति सर्वोच्च पद पर बैठा है, उसकी एडवोकेट की इतनी हिम्मत कि वो सर न्यायाधीश पर सर्वोच्च न्यायालय के उसको जूता फेंक के मारे।
भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवई साहेब हे आपल्यासमोर न्याय द्या न्यायदानाचे काम करत असताना राकेश किशोर नावाचा एक सनातन वकील ज्याच्या इच्छेप्रमाणे, ज्याच्या सांगण्याप्रमाणे, ज्याच्या निवेदनाप्रमाणे, ज्याच्या अपिलाप्रमाणे त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही, तशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिल्या नाही. उलट त्यांनी जे अपील केलेलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये, ते अपील स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी होतं आणि ज्या देवदेवताच्या बाबतीमध्ये न्याय मिळावा अशा प्रकारचं न्याय मिळावा अशा प्रकारचं जे निवेदन होतं, त्या मूर्ती मूर्तीची जी कल्पना होती तिला सुधारण्याच्यासाठी जो प्रकल्प मंजूर करावा असं त्यांचं म्हणणं होतं, ते सगळं गवई साहेबांनी नामंजूर केलं, त्यांचं अपील फेटाळून लावलं. त्याच्यामुळं हा सनातन चिडला आणि चिडून त्याने आपल्या पायातील वाहन त्यांच्या दिशेने फेकण्याचा प्रयत्न केला. राकेश किशोरचा मी पूर्णेकरांच्या वतीनं, पूर्णेमध्ये असणाऱ्या सर्व समाजाच्या वतीनं, आंबेडकरवादी आणि संविधानावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.